नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज माझा दुसरा हात कुठे दिसत नाही आहे, कारण तो एका वस्तूला घेऊन थोडासा बिझी आहे आणि माझ्या हातात जी वस्तू आहे ना ती माझीच नाही, सगळ्या कोकणकरांची आवडती आहे. काय बघायचं आहे? ही रोवणं, म्हणजे ज्याला शहरात Mushroom असं म्हणतात, तर तीच ही रोवणं. जग्याबाबा सकाळी सकाळी रानात गेले होते ना, तर त्यांनाही रोवणं सापडली, तर ते आमच्यासाठी घेऊन आलेत आणि हीच रोवणं आता मम्मी शिजवणार आहे. म्हणजे तुम्ही समजून गेला असाल ना की आजचा व्लॉग कसला आहे. येस, रोवणं कशी शिजवायची, रोवणं म्हणजे काय हेच या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. वाव, या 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 लवकर या. तुम्ही नाही आला तर काय मी खाऊन टाकेन, ती काय फुकट नाही जाणार आहेत.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझं नाव विशाखा आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Mi Vishakha. या चॅनलवर मी कोकणातले सण, समारंभ, उत्सव, परंपरा, कोकणातली खाद्यसंस्कृती, कोकणी जीवन आणि माझ्या आयुष्यातील काही छान प्रसंग शेअर करत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मघाशी जी तुम्हाला मी रोवणं दाखवली होती तर ती रोवणं मी आता अशी चिरून घेतली आहेत. एक दोन वेळा पाण्यातून व्यवस्थित धुवून घेतली आणि त्याच्यातलं पाणी पण गाळून टाकलं. आणि जोपर्यंत आपण बाकीची तयारी करतोय तोपर्यंत ही अशी झाकून ठेवायची, कारण माशा बसल्या तर ते खराब होतात.
कांदा नरम पडलाय तर त्याच्यात आपण आधी तिखट घालूया. आमच्याकडचं हे तिखट फक्त रंगाला आहे, जास्त तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्त घालतीये. हळद घालूया आणि त्याच्यानंतर आजच्या आपल्या या रेसिपीचा मेन इन्ग्रेडियंट म्हणजे ही रोवणं घालूया. आपण ही रोवणं ह्याच्यामध्ये घातली आहेत. तर आता ह्याच्यानंतर जे आमच्याकडे कोकणात प्रत्येक भाजीमध्ये वाटप वापरलं जातं तर ते वाटप आता मी ह्याच्यात घालते. हे कांदा आणि खोबऱ्याचं वाटप आहे, त्याच्यात गरम मसालासुद्धा आहे. तर हे आता मी ह्याच्यामध्ये घालून घेते. थोडंसं असं हाताने सैल सैल करूनच घालायचं असं, कारण त्याचा वाटणाचा एक गोळा असतो तर तो गोळा अख्खाच्या अख्खा तसाच राहायला नको. बघ काय म्हणतो. रोवणांमध्ये थोडंसंच पाणी घालायचं, कारण ही रोवणंच मुळात पाण्यावरची असतात, तर त्याच्यामुळे त्यांना आपोआप थोडं थोडं पाणी नंतर सुटत जातं. त्यामुळे गॅससुद्धा अगदी कमी, म्हणजे काय म्हणतात मंद आचेवर, तर तसंच शिजवायचं. सोबतच आता आपण ह्याच्यामध्ये ही आमसुलंसुद्धा टाकूया, याने एक वेगळीच चव येते. 3 आमसुलं बास होतील एवढी. आता यांना पाणी सुटत जाईल. हा असा मसाला एकत्र राहायला नको. हे बघा, जसं मी तुम्हाला म्हटलं की या रोवणांच्या भाजीला आपोआपच पाणी सुटत जाईल, म्हणजे ही रोवणंच पाणी सोडतात. तर त्यामुळे आपण मगाशी अगदी कमी पाणी घातलं होतं आणि आता त्याच्यामध्ये पाणी बघा, पाणी वाढलं आहे आणि ह्याच पाण्यावर ही रोवणं शिजतील, त्यामुळे गॅस अगदी मंद ठेवायचा. हे पहा, जवळपास 10 मिनटं झाली आहेत आणि या रोवणांनी आता छानपैकी असं मस्त पाणी सोडलं आहे आणि या भाजीचा असा रसाभाजी तयार झाली आहे. तर आपण आता गॅस बंद करूया आणि ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया. रोवणांची ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. आणि ही भाजी असली ना तर मला डाळीची किंवा दुसऱ्या कसलीच गरज पडत नाही.
मंडळी, सकाळपासून वाट बघतीये की कधी हा पाऊस थांबेल आणि मी तुम्हाला विचारू शकेन की कशी वाटली ही रोवणाची भाजी. सगळ्यात आधी तर एक गोष्ट खरी खरी सांगा हा, रोवणं बघून, रोवणांची भाजी बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं ना? कोकणकरांनो, तुम्ही तर पहिली कमेंट करा, कारण रोवणं आपला जीव की प्राण आहे, हो ना? जेवढी वाट आपण काजूच्या सीझनमध्ये किंवा काजूची बघतो, पावसाची बघतो, तेवढीच वाट आपण रोवणांची सुद्धा बघतो. तुमच्याकडे रोवणं सापडतात ना, तर त्या रोवणांना तुमच्याकडे तुमच्या भाषेत काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. काही ठिकाणी त्या रोवणांना अळंबी म्हणतात, कुणी कुणी इंग्लिशमध्ये मशरूम्स असंही म्हणतात, पण आमच्याकडे आम्ही त्यांना रोवणं असं म्हणतो. धरतीचं फूल असं आम्ही त्यांना मानतो. आणि श्रावण महिन्यात ना चितल्यासुद्धा येतात, तर त्याचीसुद्धा भाजी खूप छान लागते. तर तुमच्याकडे रोवणाची भाजी कशा पद्धतीने करतात मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माहिती आहे, आमच्याकडे ना रोवणांच्या बाबतीतला एक समज म्हणा किंवा गैरसमज म्हणा, आता जो काही आहे तो मी कोणत्याही एका विशिष्ट पंथाबद्दल नाही बोलणार. काही जण रोवणांना नॉनव्हेजमध्ये मोजतात. मी असं बऱ्याच जणांकडून ऐकलंय की रोवणं किंवा आपण ज्याला मशरूम्स, अळंबी म्हणतो, तर हे एक नॉनव्हेज आहे, त्यामुळे काही जण ते खात नाहीत. पण आमच्याकडे म्हणजे माझ्या घरी तरी माझी मम्मी त्याला धरतीचं फूल आहे ते असं म्हणते, कारण ते जमिनीतून वर येतं कंदमुळाच्या रूपात. जसं कंदमूळ असतं, रताळं म्हणा, ते कसं जमिनीत असतं, तर हे फूल जमिनीतून बाहेर येतं, धरतीचं फूल म्हणते मम्मी त्याला. तर असं आहे. आता तुमच्याकडे नॉनव्हेजमध्ये मोजतात की शाकाहारीमध्ये मोजतात, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जेव्हा ग्रॅज्युएशनला होते ना, तर तेव्हा फर्स्ट इयर आणि सेकंड इयर BScला असताना आम्हाला बॉटनी नावाचा एक विषय अभ्यासाला होता, ज्यामध्ये मशरूमचा एक पार्टसुद्धा आम्हाला अभ्यासाला होता, की ज्यामध्ये असं सांगितलं होतं की Mushroom हे निसर्गातलं सगळ्यात जास्त अगदी हायली प्रोटीनिशियस फूड आहे आणि हे फूड हे अगदी हायली प्रोटीनिशियस फूड आपल्याला निसर्गतः अगदी फुकट मिळतंय. त्यामुळे जर तुम्हाला कुठे मशरूम्स म्हणा किंवा रोवणं जर मिळत असतील ना, तर ती आवर्जून खा. आपल्या बाजारातून आपण जे हजारो लाखो रुपयांचे काय म्हणा प्रोटीनचे डब्बे खरेदी करतो ना, तर त्या डब्यांपेक्षाही जास्त प्रोटीन आपल्याला निसर्गतः अगदी फुकट मिळतंय, मग ते का सोडा. आणि अरे किती श्रीमंत आहेत कोकणी माणसं. काजू म्हणा, रोवणं म्हणा, किती काय काय मिळतंय आम्हाला. आणि आम्ही खरंच नशीबवान आहोत की आम्हाला निसर्गतः इतके सुंदर आणि इतके विटामिन्स, प्रोटीन्सने भरपूर अशा गोष्टी खायला मिळत आहेत, ते पण अगदी फुकट. तर खरंच कोकणी माणूस खूप नशीबवान आहे. आणि मला तर रोवणं इतकी आवडतात ना की मला जर शक्य झाली असती किंवा ती प्रिझर्व करून ठेवण्याची मला कोणती पद्धत सापडली ना, तर मी ती वर्षभरासाठी प्रिझर्व करून ठेवेन, जोपर्यंत मला पुढच्या वर्षाची रोवणं खायला मिळणार नाही आहेत. पण त्या सध्या तरी ती कोणती पद्धत मला माहिती नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला अशी कोणती रोवणं किंवा मशरूम्स प्रिझर्व करून ठेवण्याची पद्धत माहिती असेल तर ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा प्लीज. आणि नेहमीप्रमाणेच आपला शेवटचा आणि माझ्या हक्काचा एक प्रश्न विचारते, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं आहे माहिती आहे मला, त्यामुळे प्लीज पटकन आधी सबस्क्राईब करून टाका, कारण तुमचं एक सबस्क्रिप्शन मला खूप सारं मोटिवेशन मिळवून देतं, माहिती आहे तुम्हाला. तुम्हाला त्या सबस्क्रिप्शनमधून काय मिळतं मला माहिती नाही, पण मला मात्र खूप प्रेरणा मिळते नवीन काहीतरी बनवण्याची. त्यामुळे प्लीज कन्सिडर अ सबस्क्रिप्शन. आणि हो, पावसाळा जोरात चालू आहे, सगळीकडे पाणी भरतंय, व्हिडिओज येत आहेत, टीव्हीवर बातम्या दाखवत आहेत, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आपली आपल्या घरच्यांची काळजी घ्या, पावसात जास्त भिजू नका. आणि मी पण आता घरी जाऊन केस वगैरे पुसणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, पावसात जास्त भिजू नका, घरच्यांची काळजी घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.